नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोड जिल्हा वाशिम या ठिकाणी अवकालेली चाळीस क्विंटल जास्तीचा दर आहे दहा हजार एकशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली चारशे अडुसष्ट क्विंटल जास्तीचा दर आहे दहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी अवकालेली एक्क्याण्णव क्विंटल जास्तीचा दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी अवकालेली चारशे पन्नास क्विंटल जास्तीचा दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मूर्तिजापूर या ठिकाणी अवकालेली एकशे साठ क्विंटल जास्तीचा दर आहे दहा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.